गेवराईत मतदान प्रक्रियेसाठी प्रशासन सज्ज. 404 मतदान केंद्रावर मतदान साहित्यांसह मतपेट्या पोहोच, पोलिसांचा असणार तगडा बंदोबस्त. 228 गेवराई विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेसाठी तयारी झाली असून मतदान प्रक्रिया पारदर्शक वातावरणात आणि शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. विधानसभा मतदारसंघातील 404 मतदान केंद्रावर 48 बसेससह काही खाजगी वाहनांद्वारे मतदान साहित्यासह मतपेट्या पाठवल्या असून मतदान प्रक्रियेसाठी 3500 कर्मचाऱ्यांसह पोलिसांचा तगडा पोलीस बंदोबस्त तैनात असणार आहे. राज्यात सर्वत्र विधानसभेसाठी उद्या बुधवार दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार आहे. दरम्यान गेवराई विधानसभा निवडणुकीसाठी प्रशासन सज्ज झाले असून गेवराई विधानसभा निवडणुकीच्या मतदान प्रक्रियेसाठी तालुक्यात 404 मतदान केंद्र असून 3,79,909 मतदार आहेत. तर यंदा 15,000 नवमतदारांची संख्या वाढली असून यामुळे मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता आहे. तरी सर्वांनी भयमुक्त वातावरणात निर्भयपणे मतदानाचा हक्क बजावावा असे आवाहन निवडणूक विभागाच्या वतीने करण्यात आले आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.